तहसीलदार नवापूर यांना निवेदन देण्यात आलं. दिल्ली या ठिकाणी किसान आंदोलन जे झालं त्या आंदोलनाला आज पाच वर्षे पूर्ण होत आहेत. त्या आंदोलनादरम्यान माननीय मोदी सरकारने शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव देणारा एम एस पी गॅरंटी कायदा करणार, परंतु आज पाच वर्षे पूर्ण होत आहेत. आजपर्यंत मोदी सरकारने तो कायदा केलेला नाही आणि शेतकऱ्यांकडून आज मक्का, ज्वारी, भात, सोयाबीन असं अनेक जे पिकं आहेत ते कवडी मोलाने खरेदी करतायत. त्याच्या विरोधात आणि इथलं वन खातं जे आहे ते वन खातं आदिवासींच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे अडथळा निर्माण करतायत. महाराष्ट्र शासनाने आदिवासी वन हक्क कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनीत सुधारणा करण्यासाठी एकशे तेहतीस योजनाचा हा जी आर दोन हजार चोवीस रोजी काढलेला आहे. या अगोदर सुद्धा अनेक जी आर काढलेले आहेत. कायद्यामध्ये स्पष्ट आहे की आदिवासींना वनपट्टा मिळाला त्याच्या सुधारणा करण्यासाठी त्यांना सूट दिलेली आहे किंवा पुन्हा अधिकार त्यांना दिलेला आहे, परंतु जाणून बुजून वन खातं हे हस्तक्षेप करतात. करंजी ग्राम ग्राम पंचायत अंतर्गत खोचापाडामध्ये पानंद रस्ता मंजूर आहे. पानंद रस्त्याचे काम सुरू असताना वन खात्याचे रेंजर चिंचपाडाचे पी पी पगारे हे जाणून बुजून अडथळा निर्माण केलेला आहे आणि त्या रस्त्याचं काम बंद पडलेलं आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पानंद रस्त्याचे काम हे सुरळीतपणे सुरू करावे. या त्याच्यानंतर दोन हजार तेवीस रोजी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार ते मुंबई पायी पैदल महामोर्चा करण्यात आलेला होता. त्या मोर्चाला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लेखी आश्वासन दिलेलं होतं. त्या लेखी आश्वासनाला सुद्धा आज तीन वर्षे पूर्ण होत आहे, परंतु इथलं प्रशासन त्याची सुद्धा अंमलबजावणी करत नाही. नुसतं कागदपत्रे हे राबवत आहेत, कागदावर कायदे करतायत, कागदावर नियम बनवतात, परंतु त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. आज आदिवासी वनपट्ट्या मिळालेल्या जमिनीमध्ये जमीन सपाटीकरण करत असताना, विहीर खोदत असताना, जमीन सपाटीकरण करत असताना, बोरवेल करत असताना हे वन खाते मुद्दाम म्हणून तिथे जाऊन अडथळा निर्माण करतात आणि ठेकेदारावर असेल किंवा जेसीबी मालक असेल, ट्रॅक्टर मालक असेल यांचे वाहने जप्त करण्याचे काम हे बेकायदेशीरपणे सुरू आहे. त्यांच्यावर काय कारवाई करावी, अन्यथा सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनी सत्यशोधक शेतकरी सभा हा तीव्र आंदोलन छेडेल आणि यांच्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास सर्वस्व जबाबदारी चिंचपाडा रेंजर हे राहतील, हे आज आम्ही आज ठणकावून सांगत आहे.